मनमोहक अशी सुंदर सकाळ. देवकीताई त्यांचं सगळं आवरून पूजेचं ताट घेऊन मंदिरात जात होत्या. मंदिर त्यांच्या घराजवळ असल्यामुळे चालतच मंदिरात जात होत्या. काही वेळाने तिथे पोहोचतात. त्यांचा देवावर खूप विश्वास होता. रोज मंदिरात जाणे हा त्यांचा नित्यक्रम होता. तो आजपर्यंत पण चुकलेला नव्हता. तशा त्या नेहमी आनंदी राहणाऱ्या, पण त्यांना एका गोष्टीची खूप चिंता जाणवत होती. म्हणून त्या देवाकडे रोज प्रार्थना करत होत्या. त्या त्यांची पूजा करण्यात मग्न असतात. तोच त्यांच्या कानावर सुंदर असा आवाज पडतो. तो आवाज ऐकून त्यांचं मन प्रसन्न होतं. त्या मागे वळून बघतात तर एक मुलगी भजन म्हणत असते. काही वेळासाठी तिचं भजन ऐकण्यात त्या गुंग होतात. त्या मुलीच्या आवाजाप्रमाणे ती पण खूप सुंदर होती दिसायला. तिचं भजन म्हणून झाल्यावर ती देवाला नमस्कार करते आणि प्रसाद वाटत असते. प्रसाद वाटत असताना ती देवकीताईंसमोर येऊन उभी राहते आणि त्यांना प्रसाद देत असते. पण देवकीताईचं लक्षच नसतं. ती त्यांना आवाज देते, मावशी मावशी. तिच्या आवाजाने त्या भानावर येतात आणि प्रसाद घेतात. तिला पाहता क्षणी देवकीताईंना ती आवडली होती. त्या प्रसाद घेतात आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत तिला आशीर्वाद देतात. तुझं नाव काय गं बाळा? मावशी, माझं नाव कोमल. देवकीताई हसून, तुझं नाव तुझ्यासारखंच कोमल आहे, खूप छान. तुला मंदिरात यायला आवडतं? मावशी, मी कधी कधी येते इथे आणि खरं तर आज माझा शेवटच्या वर्षाचा रिझल्ट लागला म्हणून मी इथे आले. तिचं बोलणं ऐकून त्यांना खूप आनंद होतो. त्या तिला कॉंग्रॅच्युलेशन करतात. कोमल, तुझ्याशी बोलून मला खूप बरं वाटत आहे. कोमल हसते. मावशी, मी जाते आणि ती निघून जाते. देवकीताई तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत असतात आणि देवाला आभार मानतात आणि त्या पण जायला निघतात. पण त्यांना मध्येच काहीतरी आठवतं आणि त्या एका माणसाला फोन करून सांगतात, मला कोमल नावाच्या मुलीची माहिती पाहिजे आहे. ती आपल्या घराजवळच्या मंदिरात आली होती. तुम्हाला जेवढ्या लवकर माहिती मिळेल तेवढी तुम्ही काढा. एवढं बोलून त्या फोन ठेवून देतात. देवकीताई घरी पोहोचतात आणि त्यांचे काम करत असतात. तोच त्यांना भेटायला एक व्यक्ती येतो. तो बाहेर एंट्री करतो आणि आत येतो. खरं तर आपल्या देवकी जरी कामात असल्या तरी त्या व्यक्तीची वाट पाहत होत्या. कामापेक्षा तो व्यक्ती महत्त्वाचा होता म्हणून त्यांची वाट पाहत होत्या. ती व्यक्ती आत येताच देवकीताई त्यांना प्रेमाने, तुम्ही काय घेणार विचारतात. नाही, मी काही नाही घेणार. बरं, मी जे काम सांगितले होते ते झाले का? हो मॅडम, तुम्ही जे काम सांगितले होते ते मी केले आहे. मॅडम, त्या मुलीचे नाव कोमल रमाकांत महाजन आहे. दिसायला खूप सुंदर, स्वभावाने खूप शांत, कोणाच्या घेण्यादेण्यात नाही. तिचं काम आणि ती एवढाच तिला माहिती आहे. आता काही वर्षांपूर्वी तिचे आई वडील तिला सोडून देवाघरी गेले. तेव्हापासून कोमल तिच्या काकांच्या घरी राहते. कोमल एकटी असल्यामुळे तिच्या वडिलांची जे काही प्रॉपर्टी होती ते सगळी तिचे काका सचिन यांना मिळाली. वरून त्यांना मोठा बंगलो पण मिळाला. कोमलच्या बाबांची परिस्थिती जेमतेम असली तरी त्यांनी शेत आणि स्वतःचे घर पण कोमलच्या नावावर केले होते आणि सचिनला ते सगळं पाहिजे होतं म्हणून सचिन पण कोमलला वागवायला तयार झाला होता.
बरं, कोमलच्या घरी कोण कोण असतं? मॅडम, त्यांच्या घरी कोमलचे काका सचिन, काकू विद्या आणि मुलगी पूजा आणि मुलगा निखिल आणि कोमल आहे. कोमलच्या वडिलांचे पैसे वापरून त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना चांगल्या कॉलेजमध्ये शिकवले आणि कोमलला मात्र छोट्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन दिली आणि आता पण कोमलच्या नावाचे पैसे वापरत असतात. कोमलच्या बाबांचं शेत विकून त्यांना बरेच पैसे मिळाले. त्यातच त्यांच्या घराचा सगळा खर्च भागत आहे. तसे तिचे काका आणि काकू फक्त पूजा आणि निखिलचे खूप लाड करतात. त्यांना कोमलसोबत काही घेणं देणं नाही. कोमलच्या काकूने तिला कधीच चांगली वागणूक दिली नाही. तिला खूप घालून पाडून बोलत असायच्या नेहमी. आता पण त्यांच्या मुलीसाठी कुठेही चांगली नोकरी मिळते का त्याच्या शोधात आहे त्या. कोमलच्या बाबतीत देवकीताई सगळं ऐकतात. त्यांना वाईट पण वाटते आणि आनंद पण होतो. त्यांना काहीही करून कोमल त्यांच्या घरची सून म्हणून हवी असते. त्या आनंदाच्या भरात त्या माणसाला त्याचे पैसे देतात आणि पुन्हा एक महत्त्वाचं काम सांगतात. त्याला पण आज खूप दिवसानंतर एवढे पैसे मिळाले होते म्हणून तो पण हॅपी होता. तो जायला लागतो तेव्हा मध्येच थांबत, मॅडम, अजून पुढे काही काम करायचं असेल तर मला सांगाल. देवकीबाई हसून, हो नक्की. आणि तो निघून जातो. इकडे देवकीताईच्या डोक्यात विचार चालू असतात ते कोमलचे. असाच एक आठवडा निघून जातो. आज देवकीताईंनी सचिन आणि विद्या यांना त्यांच्या बंगलोवर बोलावले होते. ते दोघं तिथे पोहोचतात. बंगला बघून विद्याबाईचे डोळे फिरतात. ती सचिनला हात लावून, सचिन किती मोठा बंगला आहे रे हा. ते पाहत पाहत आत येतात. तोच एक नोकर त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना घेऊन आत जातो. आत येताच विद्या तर भान हरपून सगळं काही पाहत होती. किती भारी आहे हा बंगलो. मला तर खूप आवडला बाई. आणि त्या सोफ्यावर बसतात. सोफा पण एवढा सॉफ्ट असतो, त्यांना खूप मजा वाटते. बाई, हा सोफा किती मस्त आहे. तोच तिथे देवकीताई येतात. त्यांना बघून सचिन आणि विद्या उठून उभे राहतात. देवकीताई हसून, अरे बसा बसा. ते दोघं बसतात. देवकीताई पण त्यांच्या समोरच्या सोफ्यावर बसतात. देवकीताई त्यांच्या घरातील विश्वासाचे नोकर शरद यांना आवाज देतात. तसे शरद काका येऊन उभे राहतात. काका, मी तुम्हाला जे सांगितले होते ते घेऊन या. हो आणतो मॅडम. आणि त्या निघून जातात. सचिन आणि विद्या टेन्शनमध्ये ते, मॅडम आम्हाला इथे का बोलावले आहे? अहो तुम्ही रिलॅक्स व्हा, टेन्शन घ्यायचं काहीच कारण नाही आहे. तोच काका त्यांच्यासाठी पाणी घेऊन येतात. ते दोघं पाणी पितात. बरं, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मी मुद्द्याचं बोलते. मला असं समजलं आहे तुमच्या मुलाला जॉबची खूप गरज आहे आणि त्याने बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यू दिला पण अजून कुठे त्याचं काम झालं नाही. देवकीताईंचं बोलणं ऐकून सचिन आणि विद्या एकमेकांकडे पाहतात. त्यांना आश्चर्य वाटत असतं की निखिलबद्दल यांना कसं माहिती? तोच विद्या देवकीताईकडे पाहत, हो मॅडम, तुम्ही जे बोलला ते अगदी बरोबर आहे. त्याने बऱ्याच चांगल्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू दिले पण त्याचं काम कुठेही झालं नाही आहे. मी त्याला आमच्या कंपनीमध्ये चांगल्या पगाराची नोकरी देते. विद्याताई गोंधळून, साधारण किती पगार मिळेल? देवकीताई हसून, 70 ते 80 हजार. ते ऐकताच विद्या आणि सचिनच्या चेहऱ्यावर एक सुखद स्माईल येते. विद्याताई नाटकी आवाजात, मॅडम तुमचे उपकार होतील आमच्यावर. देवकीताई, मग तुमच्या मुलाची नोकरी पक्की समजा. आणि अजून एक, तुम्हाला पूजा नावाची मुलगी पण आहे ना, तिच्या लग्नाचा सर्व खर्च पण आम्ही देऊ.
पण या सगळ्याच्या बदल्यात मला तुमच्याकडून काहीतरी पाहिजे आहे. सचिन आणि विद्या गोंधळून, मॅडम आम्ही तुम्हाला काय देणार आहे? आमची तर तुमच्यासमोर उभं राहायची पण लायकी नाहीये, पण तुम्हाला आमच्याकडून काय हवं आहे? देवकीताई हसून, अहो मला जे पाहिजे आहे ते तुमच्याकडेच मिळणार, बाकी कुठेही मिळणार नाही. दोघं आश्चर्याने मॅडमकडे पाहत, अशी कुठली गोष्ट आहे आमच्याकडे जी मॅडमला पाहिजे आहे? ते दोघं विचार करत असतात. देवकीताई हसत, तुम्ही जास्त विचार करू नका, मी सांगते मला तुमच्याकडून काय पाहिजे आहे ते. मी आधी बोलल्याप्रमाणे मी तुम्हाला तुमच्या मुलासाठी जॉब आणि तुमच्या मुलीच्या लग्नाचा सगळा खर्च करेल हे नक्की आहे. पण त्या बदल्यात मला तुमची पुतणी हवी आहे. तुमची पुतणी मला सून म्हणून माझ्या घरात पाहिजे आहे. माझ्या एकुलत्या एक मुलासाठी मी तुमच्या पुतणीचा हात तुमच्याकडे मागत आहे. देवकीताईचं बोलणं ऐकून सचिन आणि विद्या शॉक लागल्यासारखे एकमेकांकडे पाहतात. विद्याताईच्या मनात विचार येऊन जातो, खरं तर इथे माझ्या मुलीचं लग्न व्हायला पाहिजे होते, म्हणजे तिच्यामुळे आमचा पण फायदा झाला असता. पण हे तर त्या मनहूसला त्यांच्या मुलासाठी मागत आहे. घरी तर मी तिला एका नोकराणीसारखी वागवते, पण इथे जर तिचे लग्न झाले तर ती एक राणीसारखं राज करेल. हे शक्य नाही. माझ्या पूजासाठी काही जुगाड लागतोय का ते पाहते मी. आणि त्यांनी सचिनचा हात पकडून त्यांना हळू आवाजात सांगितले, अहो या मॅडम जे काही बोलल्या तर त्यांच्याशी तुम्ही कोमलऐवजी आपल्या पूजाबद्दल बोलून बघा. इथे जर आपल्या पूजाचे लग्न झाले तर तिच्याबरोबर आपले आयुष्य पण बदलेल. सचिन विद्याकडे रागाने पाहत, तू कधी डोक्याचा वापर करू नकोस. आता एक शब्द बोलायचं नाही, शांत बसायचं. त्या दोघांची कुजबूज बघून देवकीताई त्यांना म्हणतात, काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही 2 ते 3 दिवस विचार करा, मग मला कळवा. सचिन बोलणार तोच विद्याताई, अहो त्यात विचार कसला करायचा? तुम्हाला आमची कोमल सून म्हणून हवी आहे ना? मग ठीक आहे, आमची काही हरकत नाही. पण जर तुम्हाला कोमल आवडली नाही तर आमची मुलगी पूजा पण आहे लग्नाची, तुम्ही तिचा पण विचार करू शकता. देवकीताई रागाने विद्याताईकडे पाहत, आम्हाला दुसरी तिसरी कोणी नकोय, आम्हाला फक्त कोमल पाहिजे आहे. सचिन वातावरण बघून सावरत म्हणतो, मॅडम तुमच्या बोलण्याचा आम्ही नक्की विचार करू, पण आम्ही विचार करून तुम्हाला कळवलं तर चालेल ना? नाही म्हणजे आम्ही हो म्हणणार, पण कोमल तिला पण विचारायला पाहिजे ना? लग्न तिचं होणार आहे म्हणून तिचा विचार घेणं पण गरजेचं आहे ना? देवकीताई त्यांचा आवाज वाढवत, तुम्ही विचार करून नक्की कळवा. आणि हो, आम्हाला नाही नको असं काही ऐकायची सवय नाहीये, त्यामुळे तुम्ही नीट विचार करून तुमचा निर्णय मला कळवा. तोच शरद काका त्यांना खायला घेऊन येतात. एक एक प्लेट त्यांना देतात. ते दोघं घाबरत खातात. खाऊन झाल्यावर सचिन दबक्या आवाजात, मॅडम आम्ही कळवतो तुम्हाला. आणि ते दोघं निघून जातात. काही वेळाने घरी पोहोचतात. घरी आल्यावर सोफ्यावर बसतात. कोमल पटकन दोघांसाठी पाणी घेऊन येते. पाणी पिल्यावर ती ग्लास घेऊन किचनमध्ये निघून जाते. इकडे विद्याताई सचिनकडे पाहत, रूममध्ये चला, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्यासोबत. आणि ते दोघं रूममध्ये जातात. हे बघा, त्या आपल्या मुलाला चांगल्या पगाराची नोकरी देणार आहे, वरून आपल्या मुलीच्या लग्नाचा सगळा खर्च पण त्या करणार आहे. तुम्ही एकदा विचार करून बघा ना, आपल्या निखिलला एका महिन्याचा पगार मिळेल, तर आपल्या इथे सगळं काही चांगलं होईल. विद्याताईची बडबड चालू असते. सचिन तिच्याकडे रागाने पाहत, अगं बाई जरा शांत बस ना. आपल्याला काही माहिती नसताना काही बोलायचं नाही. तू मगासपासून एवढी बडबड करते, तुला माहिती आहे का त्या मुलाबद्दल कोण आहे तो? विद्याताई रागाने, कुणी का असेना, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. अगं जरा शांत बस, तो किती मोठा बिझनेसमॅन आहे अनिकेत चौधरी. मी काय करू मग? अगं त्याचं नाव ऐकून लोकांना टेन्शन येतं आणि तू अशी नॉर्मल कशी? अगं त्याला सगळेच ओळखतात आणि तू पण ओळखते. अगं हा तोच आहे ज्याने एका मुलीसोबत बळजबरी करण्याचा प्रयत्न केला होता आणि किती महिने त्याची केस चालू होती. विद्या शॉक लागल्यासारखी, बापरे म्हणजे तो हा आहे? त्याला तर काही महिने जेलमध्ये राहावं लागलं होतं ना? हो अगं, पण तेव्हा त्याला वाचवण्यासाठी त्याच्या घरच्या लोकांनी सगळ्यांना विकत घेतलं होतं आणि त्या प्रकरणातून निर्दोष बाहेर काढलं होतं. खरंतर त्याचे याआधी बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांच्या मुलीसोबत लग्न पण ठरले होते. पण त्यांना हे माहिती पडताच त्या मुलींच्या घरच्यांनी त्याला नकार दिला. तेव्हापासून त्याच्यासोबत कुणीच लग्न करायला तयार नाहीये. ओह अच्छा, म्हणूनच त्या मॅडम आपल्याला एवढी ऑफर द्यायला तयार झाल्या. मी तेच विचारात पडले होते की या का एवढं सगळं द्यायला तयार आहे आपल्याला. पण एका अर्थाने आपल्या मुलांचा विचार जर केला तर चांगलंच आहे. आपल्याला काय, ती कोमल अशी आपल्या घरातून जेवढी लवकर जाईल तेवढं आपल्याला चांगले आहे. मला वाटतं आपण त्या लग्नासाठी त्यांना होकार सांगावा. सचिन गोंधळून, अगं विद्या तू असं कसं बोलू शकते? जोपर्यंत तुला त्यांच्या मुलाबद्दल काही माहिती नव्हते तर तू आपल्या पूजासाठी पण बोलून दाखवलं होतं आणि आता माहिती पडताच फक्त तुझ्या मनात कोमलचा विचार कसा आला गं? अहो मी जे बोलते ते बरोबर बोलते. त्या कोमलमुळे किती फायदा होणार आहे आपल्या दोघा मुलांचा. तुम्ही आता या क्षणाला कोमलचा विचार न करता आपल्या पूजा आणि निखिलचा विचार करा ना. आणि तुम्ही माझं काही ऐकणार नसला तर मी निखिल आणि पूजाला घेऊन कुठेही निघून जाईल. मग शोधत बसा आम्हाला. अगं असं काय बोलतेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? अहो या ऑफरमुळे माझ्या दोन्ही मुलांचं आयुष्य बदलणार आहे. तुम्हाला पण असं वाटते का? आपण ज्या परिस्थितीतून गेलो तसंच आपल्या मुलांनी पण जावे. हे बघा, मला हे लग्न मान्य आहे. तुम्ही त्यांना कळवा. एवढं बोलून विद्याबाई रागाने बाहेर निघून गेल्या. इकडे सचिनला टेन्शन आलं होतं. कोणाचं ऐकावं, काय निर्णय घ्यावा त्याला काहीच कळत नाही. तो विचार करत होता, कोमल माझी मुलगी नसली तरी ती माझ्या भावाची मुलगी आहे आणि जाताना माझ्या भावाने आणि वहिनीने कोमलचा नीट सांभाळ करा असं सांगितले होते. माझ्या मुलांसाठी तिचं आयुष्य पणाला लावणं मला पटत नाहीये. पण आज कोमल लग्न होऊन जर तिकडे गेली तर तिच्यासोबत माझ्या दोन्ही मुलांचं भाग्य उजळणार आहे. देवा काय करू मी? असाच दिवस निघून जातो. सर्वांचे जेवण झाले होते. कोमल किचनमध्ये भांडी धुत होती. निखिल बाहेर गेला होता. आणि बाकी सगळे टीव्ही पाहत होते. कोमल तिचं काम करून तिच्या रूममध्ये जाणार तोच विद्या तिला आवाज देतात. तशी कोमल त्यांच्यासमोर येऊन थांबते. काका तिच्याकडे पाहत, अगं बस इथे. कोमल बसते. कोमल, तुझ्यासाठी एक स्थळ आले आहे. मुलगा पण खूप चांगला आहे. खूप मोठा बिझनेस आहे त्यांचा. घरी पण सगळं काही चांगले आहे. तसं आम्ही होकार कळवला आहे. फक्त तुला विचारायचं होतं. म्हणजे बघ सगळं काही ते लोक करणार आहे. आपल्याला काही खर्च करायची गरज नाही. काका ते ठीक आहे, पण इतक्यात लग्न?
काका, आताच माझं कॉलेज कंप्लीट झालं आहे आणि मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे. तोच काकू रागाने कोमलकडे पाहत, आता लग्न ठरलं आहे तर काय गरज आहे स्वतःच्या पायावर उभी राहायची? आणि तुझा होणारा नवरा खूप श्रीमंत आहे, सगळं काही आहे त्याच्या घरी, मग तुला काय गरज आहे जॉब करायची? सचिन विद्याचा हात दाबत तिला डोळ्याने खुणावत शांत राहायला सांगतो. सचिन हळुवारपणे, कोमल, तू जर या लग्नाला हो म्हटली तर तुझ्यामुळे आपल्या निखिलला चांगल्या पगाराची नोकरी मिळेल. तुला नाही वाटत का आपल्या भावाला चांगल्या पगाराची नोकरी मिळावी असं? आणि तूच पाहते, आपल्या इथे कमवणारा आता मी एकटा आहे, त्यात तुम्ही सगळे, खर्च काय कमी आहे का? मला वाटतं तू विचार कर आणि तुझा निर्णय मला सांग. मी तुला फोर्स नाही करणार. कोमल तिथेच विचार करत, काकू कशी आहे तुला माहिती आहे कोमल, मी नाही म्हटले तरी ती माझं लग्न लावून देणार, कारण माझ्या लग्नामुळे निखिलला जॉब मिळेल. माझ्या भावाला जर जॉब मिळत असेल तर लग्न करायला काय हरकत आहे कोमल? तू आताच काकांना सांग तू तयार आहे म्हणून. ती एक मोठा श्वास घेते आणि काकांकडे पाहत, काका, जर तुम्हाला स्थळ आवडलं आहे तर ठीक आहे, मी तयार आहे लग्नाला. कोमलचं बोलणं ऐकून काका आणि काकूंना खूप आनंद होतो. बरं, मी सांगतो उद्या त्यांना फोन करून, तू जाऊन आराम कर. कोमल तिच्या रूममध्ये निघून जाते. काका काकूकडे पाहत, झालं तुझ्या मनासारखं? आता खुश आहे ना? की आता पण तुझ्या मुलांना घेऊन कुठे बाहेर जायचा विचार करते आहे? विद्याबाई हसत, नाही नाही, आता मी कुठेही जाणार नाही, कारण माझ्या मनासारखं झालं आहे. तुम्ही उद्या त्यांच्या घरी जाऊन सांगा हे लग्न पक्कं म्हणून. हो सांगतो. आणि ते दोघं झोपायला निघून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी काका त्याचा आवरून देवकी मॅडमना भेटायला येतात. देवकी मॅडमला पण आतुरता असते सचिन काय बोलतंय याची. ते जास्त वेळ वाया न घालवता सांगतात, कोमल या लग्नासाठी तयार आहे. हे ऐकताच देवकीताईंना खूप आनंद होतो, एवढा की त्यांना कसा व्यक्त करावा हे पण कळत नव्हतं. त्यांना वेळ वाया घालवायचा नसतो. त्या सचिनकडे पाहत, तुम्ही तुमच्या मिसेसला पण बोलावून घ्या, मला लग्नाबद्दल बोलायचे आहे. सचिन विद्याला फोन लावून बोलावून घेतो. काही वेळाने विद्याताई तिथे पोहोचतात. त्या येताच देवकी त्या दोघांकडे पाहत, मला हे लग्न जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर करायचे आहे, म्हणजे एका आठवड्याच्या आत. सचिन आणि विद्या गोंधळून सोबत बोलतात, एवढ्या लवकर? तुम्ही शांत व्हा आणि तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. सगळं काही आम्ही बघू. तुम्हाला फक्त तुमची मुलगी आमच्या पदरात टाकायची आहे आणि हे तुमच्यासाठी पण चांगले आहे. लग्न लवकर झाले तर तुमच्या मुलाचे काम लवकर होईल आणि पगारही लवकर होईल. हे वाक्य ऐकताच ते दोघं नॉर्मल होतात. बरं, आपल्याला उद्यापासून तयारीला लागलं पाहिजे. मी उद्या तुम्हाला घ्यायला एक गाडी पाठवते. त्यात माझा एक माणूस असेल, तो तुम्हाला चांगल्या मॉलमध्ये घेऊन जाईल. तुम्ही तिथे जाऊन तुम्हाला आवडतील ते कपडे घ्या आणि पैशांची काळजी करू नका. ते सगळं काही आम्ही पाहतो. तुम्ही फक्त तुम्हाला जे कपडे आवडतील ते खरेदी करा. आणि या लग्नाला जास्त कोणी नातेवाईक नसतील, आपल्या घरातील तेवढी माणसं असतील. ज्या दिवशी लग्न राहील त्या दिवशी पण मी तुम्हाला गाडी पाठवेल, त्यात तुम्ही कोमलला घेऊन सांगितलेल्या ठिकाणी यायचं. तुम्हाला काही अडचण तर नाही ना? सचिन आणि विद्याकडे पाहत देवकीताईंनी विचारलं. विद्याताई अडखळत, ते लग्न झाल्यानंतर माझा मुलगा पण त्याच्या कामावर हजर होईल ना? हो, त्याचं तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
देवकीने जो शब्द दिला आहे तो त्या पाळतात. हे ऐकून त्यांना खूप आनंद होतो. ते निरोप घेऊन घरी निघून जातात. देवकीताईंनी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी त्यांना घ्यायला एक गाडी येते. ती गाडी त्यांना खूप मोठ्या मॉलमध्ये घेऊन येते. तो मॉल बघून सचिन आणि विद्याचे डोळे मोठे मोठे होतात. त्यांनी स्वप्नात पण एवढा मोठा मॉल पाहिला नव्हता. त्यांच्या आवडीचे कपडे घेत असतात. पैशांचं टेन्शन नव्हतं. पूर्ण दिवस त्यांची शॉपिंग करतात आणि घरी येतात. आज बाहेरून येताना पार्सल घेऊन येतात. जेवण करून लवकरच झोपून जातात. आता लग्नाचा दिवस जवळ येत होता. काका काकू त्यांचं कामासाठी बाहेर गेले होते. घरी कोमल एकटी होती. तोच तिला तिच्या लहानपणीची मैत्रीण धनश्री भेटायला येते. कोमलला खूप आनंद होतो. धनश्री तिला मिठी मारत, कोमल मी खूप हॅपी आहे गं, कारण माझ्या बेस्ट फ्रेंडचे लग्न आहे. आणि काय गं, तुला खूप चांगले स्थळ भेटले आहे, सगळं काही तुझ्या घरी आहे. कोमल स्माईल करत, हो. धनश्री तिच्या खांद्यावर हात ठेवत, बाय the way, आमचे जीजू काय करतात? कोमल लाजून, खूप मोठे बिझनेसमॅन आहे. ओ, पण कसला बिझनेस करतात? मला जास्त नाही माहिती गं धनश्री, काकांनी जेवढं सांगितलं तेवढं मला माहिती आहे. अगं मग तू जीजूंसोबत बोलली नाही का अजून? त्यांना विचारायचं तुम्ही काय करतात? कोमल चेहरा पाडून, मी तर अजून त्यांना पाहिलं पण नाही गं. धनश्री शॉक लागल्यासारखी कोमलकडे पाहत, असं कसं? तुझं लग्न ठरलं आणि तू तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला सुद्धा पाहिलं नाही? नाही पाहिलं, खरंच बोलतेय मी. अगं पण तू लग्नासाठी होकार का दिला? जर तू त्या व्यक्तीला पाहिलं नाही, त्याच्याबद्दल तुला जास्त काही माहिती नाही, मग तू तयारच कशी झाली लग्नाला? कोमल नाराज होत, धनश्री सगळं काही काकांनी ठरवलं आहे. त्यांनी फक्त मला सांगितले तिकडचे लोक खूप चांगले आहे. अगं पण असं कुठे असतं का? आधी मुलगा मुलगी एकमेकांना पाहतात मग निर्णय घेतात. इथे तुझा पाहायचा कार्यक्रम झाला नाही आणि तुझं लग्न कसे ठरले मग? अगं काकांनी ठरवले सगळं काही. कोमल तुझ्या काका आणि काकूंवर माझा अजिबात विश्वास नाहीये. तुला वेगळं नाही का वाटत? म्हणजे आता तूच म्हटली की खूप मोठा बिझनेसमॅन आहे, मग त्याला सर्वसाधारण मुलीसोबत का लग्न करायचे आहे? म्हणजे त्याच्या स्टेटसला शोभेल अशा मुलीसोबत तो लग्न करू शकत होता ना? मला तुझ्याबद्दल काही डाऊट नाही. तू दिसायला खूप सुंदर आहे. कदाचित त्यामुळे त्यांनी तुला पसंत केली असेल. पण तू त्यांना एवढी आवडली तर तुझी आणि मुलाची भेट का घडवून आणली नाही त्यांनी? बरं ते सोड, आमच्या होणाऱ्या जिजूंचे नाव सांग मला काय आहे? अनिकेत चौधरी. हे नाव ऐकताच धनश्री एकदम आश्चर्याने कोमलकडे पाहते. काय नाव म्हटली? अनिकेत चौधरी. नक्की तुझं लग्न याच्याशी ठरलं आहे? हो, काकांनी मला हेच नाव सांगितले होते. पण तुला एवढा धक्का लागायला काय झालं? धनश्री डोक्याला हात लावत, कोमल हे बघ, आताही वेळ गेलेली नाहीये, तू या लग्नाला नकार दे. हे लग्न तू नको करूस प्लीज. कोमल गोंधळून धनश्रीकडे पाहत, अगं तू असं का बोलतेय? म्हणजे लग्नाला नकार का द्यायला लावतेय? धनश्री तिचा चेहरा उजळीत घेत, अगं तुला माहितीये का तुझा होणारा नवरा कोण आहे? अगं त्याने एका मुलीवर बलात्कार केला आहे आणि ती मुलगी त्याची असिस्टंट होती. हे ऐकताच कोमल मटकन खाली बसते. आणि ही गोष्ट तुला पण माहिती आहे, आपण लहान असताना बघ. बघ हे सगळं टीव्हीवरती पाहिलं होतं. कोमल तर मूर्तीसारखी बसली होती. काय बोलावं तर काय रिॲक्ट करावं काहीच कळत नव्हतं तिला. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं. ती रडत असते. धनश्री तिला मिठी मारत सावरायचा प्रयत्न करत असते. आता तिच्या लक्षात येतं काकू का लग्नासाठी तयार करत होती, कारण निखिलला चांगल्या पगाराची नोकरी मिळणार होती.
आणि काकू पैशांची किती लोभी आहे. तेव्हा मला वाटत होतं एवढ्या श्रीमंत घरात माझं लग्न करताय, मग पूजासाठी का विचार केला नसेल काका काकूंनी? त्याचं उत्तर मला आता मिळालं. मी कसा विश्वास ठेवला दोघांवर. ते फक्त त्यांच्या मुलांचा विचार करतात. त्यांनी कधी माझा विचार केला नाही आणि करणार पण नाही. आणि त्या दिवशी मी जॉब करते, लग्न करायचं नाही असं बोलून दाखवलं तर काकूंनी किती ऐकवलं मला आणि सरळ माझं लग्न ठरवून मोकळे झाले. धनश्री तिला शांत करत असते. कोमल खूप जोरजोराने रडू लागते. धनश्री, मी अडकले आहे गं, आता काय करू मी? कोमल, तू शांत हो आणि सरळ सरळ काकांना सांग मला हे लग्न करायचं नाही. धनश्री, मी सांगेल पण ते माझं ऐकून घेणार नाही गं. हे बघ कोमल, तुला तुझं रक्षण करायचं असेल ना मग तू काहीही कर आणि हे लग्न मोड. मी केले असते पण मी या सगळ्यात एकटी पडते गं. माझ्या सोबतीला कुणीही नसतं. आणि मला काय वाटतं कोमल, तुझे काका काकू असे सहजासहजी तयार झाले नसतील. या लग्नाच्या मोबदल्यात त्यांना काहीतरी भेटलं असेल. पण तू अशी रडू नकोस, एकदम स्ट्रॉंग हो आणि हे लग्न करू नकोस. बरं तू फ्रेश हो, मी पण घरी जाते, बराच उशीर झाला आणि काही लागलं तर मला सांग. एवढं बोलून ती निघून गेली. इकडे कोमल स्वतःला सावरत फ्रेश होते, पण तिच्या डोक्यात विचारांचं वादळ चालू असतं. तोच काका काकू घरी येतात. आज कोमल त्यांना पाणी न देता त्यांच्यासमोर येऊन उभी राहते आणि म्हणते, मला बोलायचं आहे. हां बोल ना कोमल, काका तिच्याकडे पाहत म्हणतात. कोमल घाबरून, काका ते मला हे लग्न नाही करायचं. तोच काकू जोरात ओरडत, तुझी हिंमत कशी झाली असं बोलायची? लग्न करायचं नाही म्हणे. एवढं चांगलं स्थळ नाकारते तू आणि आता तू बोलून काही फायदा होणार नाही. तुला हे लग्न करावंच लागेल. एवढं बोलून त्या आत निघून जातात. काका शांततेत तिच्या डोक्यावरून हात फिरवत, काय झालं कोमल, तुला लग्न का करायचे नाहीये? काका ते मी गुगलला सर्च करून त्यांची माहिती काढत होते. त्यात मला समजले की त्यांनी एका मुलीवर आणि ती बोलायची थांबते. तिचं बोलणं ऐकून काका पण गोंधळतात पण नॉर्मल होत. कोमल, तुझा तुझ्या काकांवर विश्वास नाही आहे का? खरं तर ती न्यूज त्यांच्या बाबतीत होती पण त्यात त्यांची काही चूक नव्हती. त्यांना फसवलं गेलं होतं आणि मी सगळं तपास करून त्यांना होकार कळवला आहे गं. आणि तुझा विश्वास नाही का माझ्यावर? कोमलला अजून पण विश्वास बसत नाही. ती घाबरून, हे लग्न मोडले तर? अगं कोमल, आता काहीही होणार नाही. असं वेळेवर नकार नाही देऊ शकत आपण आणि आपली आणि त्यांची बरोबरी कधीच होणार नाही. आपण सर्वसाधारण लोक आणि ते किती मोठे लोक हे तर तुला चांगलंच माहिती आहे. आणि लग्नाला नकार दिला तर तुझ्या भावांचं पण खूप नुकसान होईल. एकदा विचार कर ना तू. कोमलकडे लग्न करण्याशिवाय काहीही पर्याय नव्हता. तिला माहिती होतं या लग्नामुळे तिच्या घरच्या लोकांचा किती फायदा होणार होता, पण यात तिची काही चुकी नसताना तिचं जबरदस्ती लग्न ठरले होते. ती काही न बोलता तिच्या रूममध्ये निघून जाते. तिला आधाराची खूप गरज होती पण आधार द्यायला कुणीच नव्हतं. तिच्या आईबाबांच्या फोटोला मिठी मारून ती रडत असते. आज तिचे आईबाबा तिच्यासोबत असते तर आज तिच्यावर जी वेळ आली आहे ती कधीच आली नसती. ती मनाशी पक्का विचार करते, आता जे पदरात पडेल त्याचा स्वीकार करायचा. रडत रडत ती झोपून जाते. बघूया कोमलच्या आयुष्यात पुढे काय होतं. तिचा होणारा नवरा कसा असेल, तिला समजून घेईल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.